तुम्हाला माहिती आहे का, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार इतका खास मानला जातो की तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. या दिवशी गुरु म्हणजे देवता विष्णूंचा आणि श्री लक्ष्मीचा दिवस मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर वाढवते. गुरुवार म्हणजे ज्ञानाचा दिवस. गुरु म्हणजे ज्यांच्याकडून आपण शाश्वत ज्ञान घेऊ शकतो. या दिवशी श्री लक्ष्मीची पूजा केल्यास धन, वैभव आणि यश प्राप्त होते. LaxmiMata घरात येते आणि अंधकार दूर करून प्रकाश आणते. मार्गशीर्ष गुरुवार सकाळी उठून तुळशी वृक्षाची पूजा, दीपप्रज्वलन आणि लक्ष्मी मंत्र जपा. फळ, फुलं आणि नैवेद्य अर्पण करा. घरात सौभाग्य आणि समृद्धी नक्की येईल. हा गुरुवार फक्त एक दिवस नाही, तर आपल्या घरात समृद्धी, शांती आणि आनंद घेऊन येतो. तुम्ही तयार आहात का आज हे पवित्र कार्य करण्यासाठी? मार्गशीर्ष गुरुवार LaxmiMata तुमच्या घरात येऊन सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि त्यांच्यासोबत हा ज्ञानाचा आनंद वाटा. आणि नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.